घरी. तर कपिल पाटील साहेबांच्या घरी चाललो आम्ही 5:48. तर आता निघालोय काका.
Please stay when all is left is my sorrow. Please pray when all you feel is you don't know. Please stay if you believe
दर्शन बिर्शन झालेलं आहे साहेबांच्या घरी आणि आता
that you'll be there when I let go. I tell you hope is gone if you don't stay. I tell you I am done if you don't show me the way. Please stay, if only for today. Please stay when you see the sky is low. Please pray. I
तर हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत करतो नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय भिवंडीला. तर कपिल पाटील साहेबांच्या घरी चाललोय आम्ही. तर आता चाललोय काकांसोबत, भगवान काका, मी, अजून भरपूर लोक आहेत, माहिती नाही कोण कोण आहेत, तुम्हाला दाखवतो कोण कोण येते. आणि आता वाजले 5:48. तर आता निघालोय, काका बोलले 6:30 वाजेपर्यंत जायचं आहे. तर चला भेटूया, तुम्हाला दाखवतो काय काय करतो. खूप मजा येणार आहे, खूप एन्जॉय करणार आहे. गणपतीच्या दर्शनाला चाललोय कपिल पाटील. तर काहीच निघालो आहे, काका आलेले आहेत आणि आता काकांसोबत चाललोय आम्ही दर्शन घ्यायला गणपतीचे. तर काका आणि आम्ही आलो आता मोहन डोळे त्यांच्या घरी दर्शन घ्यायला गणपतीच्या. आणि आपल्यासोबत काका तर अजून येत आहेत. तर दर्शन घेऊन मग कपिल पाटील साहेबांच्या घरी जाणार, केंद्रीय मंत्री.
काहीच नाही कोणी काय नाही हो.
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां.
तर इथे दर्शन झालेलं आहे, आता साहेबांच्या घरी जाणार. तर आता इथे दर्शन झालेलं आहे, आता चालले कपिल पाटीलच्या घरी.
DJ Pamya in the mix.
कधी न हरला, पुढंच सरला, नेता हा डेरिंग बाज. कधी न हरला, पुढंच सरला, नेता हा डेरिंग बाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज.
पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज.
राजावानी हाय त्यांचा थाट, त्यांच्याच नावाची आहे हो लाट, न्यारीच त्यांची आहे हो बात, आगरी समाजाची ताकद. अरे राजावानी हाय त्यांचा थाट, त्यांच्याच नावाची आहे हो लाट, न्यारीच त्यांची आहे हो बात, आगरी समाजाची ताकद. हे गोरगरिबांचा, साऱ्या जनांचा झाला येतो सरताज. गोरगरिबांचा, साऱ्या जनांचा झाला येतो सरताज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज.
पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज.
दिल्लीत मिळतंय मानाचं स्थान, विकास कामे करीने मान, नेता हा आमचा मेहरबान आहे हो आमची आनबान शान. अरे दिल्लीत मिळतंय मानाचं स्थान, विकास कामे करीने मान, नेता हा आमचा मेहरबान आहे हो आमची आनबान शान. सलाम करतोय साहेबांना आमचा आज सारा समाज, सलाम करतोय साहेबांना आमचा आज सारा समाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री ठाणे.
तर दर्शन बिर्शन झालेलं आहे साहेबांच्या घरी आणि आता आम्ही आलो जेवायला. चला जेवूया.
कधी आला?
हो, मस्त आहे. नाही नाही, काय जेवढा होईल तेवढा.
जिल्ह्याचा हाय आवाज, कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज.
पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज. कपिल पाटील केंद्रीय.
दादा, एकच कॅमेरा भारी आहे. आपला कॅमेरा बघा ना.
बघा.
हल्दीचा कॅमेरा ना.
प्रशांत पाटीलचा अभिमान, देवेश पाटीलचा जीव की प्राण, सुमित पाटीलचा प्रेरणास्थान, सिद्धेश पाटीलचा तो स्वाभिमान. अरे प्रशांत पाटीलचा अभिमान, देवेश पाटीलचा जीव की प्राण, सुमित पाटीलचा प्रेरणास्थान, सिद्धेश पाटीलचा तो स्वाभिमान. ए वन जोडी
सुकेश डाकी, निलेश पाटीलचा साथ. साहेबांना आमच्या या जोडीवर आहे हो भरपूर नाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज.
पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज.
कधी न हरला, पुढंच सरला, नेता हा डेरिंग बाज. कधी न हरला, पुढंच सरला, नेता हा डेरिंग बाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा हाय आवाज.
पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज. कपिल पाटील केंद्रीय मंत्री, ठाणे जिल्ह्याचा आहे आवाज.
DJ Pamya in the mix.
कधी न हरला, पुढंच सरला, नेता हा डेरिंग बाज. कधी न हरला.
तर गाईस, आत्ता जस्ट घरी आलो, खूप मजा आली, खूप मस्त एन्जॉय केला, जेवलो वगैरे, साहेबांसोबत भेटलो ना, गणपतीचे दर्शन झाले, खूप मजा आली. आणि आत्ता वाजले 10:40 ना, आता आलं घरी, जरा फ्रेश होतो, मग व्हिडिओ थोडे एडिट करतो ना, फोटो वगैरे पण काढलो, खूप मस्त मजा आली गाईस. आणि घर एकदम मोठं आहे गाईस आणि कारचे कलेक्शन तुम्ही बघितले असतील साहेबांचे, खूप मस्त मस्त कार होते, बघायला पण मजा आली. मागच्या वर्षी पण गेलतो. असंच भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेपर्यंत बाय बाय. चला.